त्रिवेणी ग्रुप, ताई माई अक्का. माझं नाव सौ प्रतिभा ओंकार वाणी, मालेगाव, माहेर कळवण. मी विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. कमानी दरवाजा रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी सांगा काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी, जणी तुमची पट्टराणी. मी नाही टाकत पाणी, जणी तुमची पट्टराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जणी तुमच्या हृदयात. मी नाही वाढत ताट, जणी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा काढ विडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा काढ विडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असं पाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असं पाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, कर फुलांची शेज. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, कर फुलांची शेज. करते ना फुलांची शेज, खरं नात कल आज. करते ना फुलांची शेज, खरं नात कल आज. कमानी दरवाजा रुक्मिणीचं काय नात. कमानी दरवाजा रुक्मिणीचं काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीस काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनीशी काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात.